मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काही दिवसापूर्वी मोठी भरती झाली होती. त्या भरतीची जाहिरात जी आहे ती प्रकाशित झाली होती. त्याची निवड आणि प्रतीक्षा यादी सुद्धा प्रकाशित झाली होती. याविषयीची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काय अपडेट आहे, कशा पद्धतीची ही भरती होती, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, जी ॲडव्हर्टाइजमेंट ही ॲडव्हर्टाइजमेंट कला शिक्षकसाठी भरती करण्याबाबतची होती. एकूण 38 पदासाठी ही भरती राबवण्यात आली होती. वेगवेगळ्या श्रेणीमध्ये इथं कला शिक्षकाची भरती होती आणि त्याबाबतची ही डिटेल्स आहे, ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे जी प्रकाशित झाली होती. आणि त्याच्यानंतर याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ते सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली होती काही दिवसापूर्वी. ही निवड यादी जी आहे 6 ऑक्टोबर 2025 ला वेबसाईटवर म्हणजे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती आणि तात्पुरती ती गुणवत्ता यादी होती. आता जी नवीन यादी आलेली आहे, मूळ कागदपत्र पडताळणीबाबतची ही अपडेट आहे. तुम्ही हे अपडेट पाहू शकता, 16 ऑक्टोबर 2025 ला आलेली आहे. एकत्रित मानधनावर कला शिक्षकांच्या मूळ कागदपत्र पडताळणीबाबत इथे हे जे कला शिक्षक जी होती त्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमधील जे उमेदवार आहेत त्यांची मूळ कागदपत्राची पडताळणी या ठिकाणी करायची आहे. तर ही पडताळणी 28 ऑक्टोबर 2025 आणि 29 ऑक्टोबर 2025 ला सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत स्वतः तुम्हाला तिथे जायचं आहे. जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरीगाव इथं मूळ कागदपत्राच्या स्वतः साक्षांकित केलेल्या 2 झेरॉक्स प्रती आणि मूळ कागदपत्र घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. मूळ कागदपत्र पडताळणीकरिता तुम्ही जर अनुपस्थित राहिल्यास तुमचा विचार नियुक्तीकरिता केला जाणार नाही, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. आता कोणी कोणी याच्यासाठी हजर राहायचं आहे तर त्याची यादी इथं दिलेली आहे. इथं निवड यादी आहे. या निवड यादीमधील एकूण 34 उमेदवार आहेत. या निवड यादीची लिंक मी खाली देतो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि त्यानुसार मग तुम्ही जर या यादीत तुमचं नाव असेल तर त्या ठिकाणी मूळ कागदपत्राच्या पडताळणीसाठी तुम्हाला जायचं आहे. इथं वर निवड यादी होती, खाली प्रतीक्षा यादी आहे. जवळपास 35 जणांची प्रतीक्षा यादी या ठिकाणी दिलेली आहे. अशा टोटल 69 जणांसाठीची ही यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. आज आणि उद्या म्हणजे 28 ऑक्टोबर आणि 29 ऑक्टोबर 2025 ला कागदपत्राची पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. त्यामुळे उमेदवाराने मूळ कागदपत्रासह तुम्हाला तिथं पडताळणीसाठी हजर राहायचं आहे.
तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत जातील. धन्यवाद.